जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या देशाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Grand Cross of the Order of Makarios तीन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता सायप्रस या देशाद्वारे आपल्या सर्वोच्च पुरस्काराने म्हणजेच Grand Cross of the Order of Makarios तीन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि पंतप्रधान मोदी यांना मिळालेला हा बावीसवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. हा पुरस्कार पंतप्रधान मोदी यांना कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर सायप्रस या देशाचे राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्टोडुलिड्स यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मित्रांनो, पंतप्रधान मोदी हे पंधरा जून पासून तीन देशाच्या दौऱ्यावर गेले आहेत. त्या दरम्यान त्यांनी पहिल्यांदा सायप्रस या देशाला भेट दिली. आता सोळा आणि सतरा जून रोजी ते कॅनडामधील जी सेवन शिखर परिषदेत सामील होतील व त्यानंतर ते क्रोएशिया या देशाला देखील भेट देणार आहेत. आणि मित्रांनो, हा जो सायप्रसचा सर्वोच्च पुरस्कार आहे हा पुरस्कार सायप्रसचे पहिले राष्ट्राध्यक्ष आर्क बिशप मकारियोस तीन यांच्या स्मरणार्थ देण्यात येतो. बरं, पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा एकवीसवा देश कोणता आहे? तर मॉरिशियस हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा एकवीसवा देश आहे. आणि मॉरिशियसचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा मॉरिशियसचा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्याआधी कुवेत हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा विसावा देश होता आणि कुवेतचा सर्वोच्च पुरस्कार the Order of Mubarak Al Kabeer हा आहे. मागच्या वर्षी गयाना, नायजर, बार्बाडोस आणि डोमिनिकन रिपब्लिक या देशांनी सुद्धा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित केलेला आहे. गयानाने आपला सर्वोच्च पुरस्कार the order of एक्सेलन्सने मोदी यांना सन्मानित केलं. नायजरने Grand Commander of the Order of Niger, बार्बाडोसने Honorary Order of Freedom of Barbados, तर डोमिनिकन रिपब्लिकने डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर या पुरस्काराने पंतप्रधान मोदी यांना सन्मानित केलेला आहे. इतर जे पंधरा देश आहेत त्यात Greece, France, Egypt, Papua New Guinea, Fiji, Republic of Palau, Bhutan, America, Bahrain, Maldives, Russia, संयुक्त अरब अमिरात, पॅलेस्टाईन, अफगाणिस्तान व सौदी अरेबिया या देशांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अहमदाबाद येथे अपघात झालेल्या Air India flight number A I one seven वनची चौकशी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. या अपघाताची चौकशी करण्यासाठी गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. हे जे गोविंद मोहन आहेत हे केंद्रीय गृह सचिव असून या समितीची स्थापना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाद्वारे करण्यात आली. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या, त्यासुद्धा एकदा रिवाईज करून घेऊया.
जी डी पीच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा, ए आयच्या नैतिक वापरासाठी आर बी आयद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती, गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारद्वारे कुरियन जोसेफ समिती, तर महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी राज्याच्या पोलीस महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचं उद्घाटन हे चेन्नईमध्ये करण्यात आलं आणि या केंद्राचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री कमलेश पासवान यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच यशस्वीरित्या चाचणी घेण्यात आलेले रुद्रास्त्र काय आहे? तर हे जे रुद्रास्त्र आहे हे एक ड्रोन असून नुकतीच आता त्याची यशस्वी चाचणी पोखरण फायरिंग रेंजमध्ये भारतीय सैन्याद्वारे घेण्यात आली. मित्रांनो, हे Rudrastra drone vertical take off आणि लँडिंगसाठी सक्षम असल्यामुळे या ड्रोनसाठी कोणत्याही धावपट्टीची आवश्यकता असणार नाही. हे कोणत्याही ठिकाणाहून थेट उडू शकते आणि कोणत्याही ठिकाणी थेट लँडिंग करू शकतं. या ड्रोनची मारक क्षमता किती आहे? तर पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावरील लक्ष हे ड्रोन भेदू शकतं आणि सध्या हे ड्रोन एकशे सत्तर किलोमीटरपर्यंत उड्डाण करण्यास सक्षम आहे. पुढील प्रश्न, तिसऱ्या I C C world taste चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच तिसऱ्या I C C world taste चॅम्पियनशिपचं विजेतेपद हे दक्षिण आफ्रिका या देशानं पटकावलं आहे. दक्षिण आफ्रिकेने अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाला हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पहिल्यांदाच पटकावलं आहे. ही I C C world test championship कधीपासून आयोजित करण्यात येत आहे? तर दोन हजार एकोणीस पासून याचं आयोजन करण्यात येत आहे. पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद न्यूझीलंडने भारताला हरवून पटकावलं होतं, तर दुसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद ऑस्ट्रेलिया या देशाने भारतालाच हरवून पटकावलेलं आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे राष्ट्रीय मुख्य आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? तर आता अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे राष्ट्रीय मुख्य आयोजन हे विशाखापट्टणम या शहरामध्ये होणार आहे. मित्रांनो, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन हा एकवीस जून रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस साजरा करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी मंजुरी मिळाली व दोन हजार पंधरा साली पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. आणि या दिवसासाठी एकवीस जून या तारखेचीच का निवड करण्यात आली? तर एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो, त्यासाठी हा योग दिन साजरा करण्यासाठी याच दिनाची निवड करण्यात आली. बरं, यंदाच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम काय आहे? तर yoga for one earth one health अशी यावेळेसच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्था एम आय सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्था एम आय सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख या ब्लेज मेट्रीवेली बनल्या आहेत. नाव लक्षात ठेवा, काय नाव आहे तर ब्लेज मेट्रीवेली असं यांचं नाव असून ते आता ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्थेच्या पहिल्या महिला प्रमुख आहेत. ब्लेज मेट्रीवेली यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर ते एकोणीसशे नव्याण्णव पासून एम आयमध्ये कार्यरत आहेत व त्यांनी याआधी डायरेक्टर जनरल आणि टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन या पदावर देखील कार्य केलं आहे. बरं, या एम आय सिक्सची स्थापना कधी करण्यात आली तर एकोणीसशे नऊ मध्ये याची स्थापना करण्यात आली होती व एकोणीसशे नऊ पासून पहिल्यांदाच यावर आता महिला प्रमुख नियुक्त करण्यात आली. मित्रांनो, ब्लेज मेट्रीवेली यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. राष्ट्रपतींच्या ए डी सी बनणाऱ्या पहिल्या महिला या यशस्वी सोलंकी ठरल्यात. अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार राजा कुमारी, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर दिव्या शर्मा, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I S Adiba Anam, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला या शर्ली बोचवे ठरल्या आहेत. तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री आणि भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या अंजू राठी राणा आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या देशात पोसन पोया हा उत्सव साजरा केला जातो? तर हा जो पोसन पोया उत्सव आहे हा श्रीलंका या देशामध्ये साजरा केला जातो. आणि श्रीलंकेत हा उत्सव का साजरा केला जातो तर दहा जून रोजी अरहंत महिंदा यांनी दिलेल्या पहिल्या बौद्ध उपदेशाची आणि श्रीलंकेत बौद्ध धर्माच्या आगमनाची आठवण म्हणून दरवर्षी दहा जून रोजी श्रीलंकेत पोसन पोया हा उत्सव साजरा केला जातो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक वाळवंटीकरण व दुष्काळ विरोधी दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सतरा जून रोजी जागतिक वाळवंटीकरण व दुष्काळ विरोधी दिन साजरा केला जातो. आणि या दिवसासाठी सतरा जूनचीच का निवड करण्यात आली तर सतरा जून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जनरल असेंब्लीने United Nations Convention to Combat डेझर्टिफिकेशनची स्थापना केली होती, त्यासाठी हा दिवस सुद्धा सतरा जून रोजी साजरा केला जातो. बरं, यंदाची या दिनाची थीम काय आहे तर Restore the land unlock the opportunities अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आपला भारत या रँकिंगमध्ये एकशे एकतीसव्या क्रमांकावर आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसच्या ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.